डोंबिवलीचे सुपुत्र, कर्तव्यदक्ष माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आहे. सर्वात प्रथम रवींद्र चव्हाण यांचं मनापासून अभिनंदन. रवींद्र चव्हाण म्हणजे एक दिलखुलास आणि मनमोकळं व्यक्तिमत्व. शून्यातून साम्राज्य उभं करावं तशी त्यांची कारकीर्द खुलत गेली आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ओळखल्या गेलेल्या भाजपानं त्यांना अचूक हेरलं. मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करणारा हा सर्वसामान्य नेता मंत्रिपदी असताना कर्तव्य तत्परतेनं पुढं सरसावला आणि प्रत्येक कामात त्यानं अंग झोकून काम केलं. तुम्हाला आठवत असेलच, गेल्यावेळी कोकणातील काही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद रवींद्र चव्हाणांकडं होतं. त्यांच्या कारकिर्दीत कोकणचा जो विकास झाला तो खरोखर वाखाणण्याजोगा ठरला. कोकणच्या विकासात रवींद्र चव्हाणांचा सिंहाचा वाटा होता असंच म्हणता येईल. तर अशा या विकासाचा ध्यास घेतलेल्या रवींद्र चव्हाणांना आता मोठी संधी मिळाली आहे. आता त्यांच्यासाठी स्काय is the limit असं झालंय. संपूर्ण जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी ते विराजमान झालेत. भाजपाचं ब्रीदवाक्य आहे, राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः. या ब्रीदवाक्याच्या आधारे रवींद्र चव्हाण निश्चित मोठी वाटचाल करून पक्षाला सर्वोच्च शिखरावर नेण्यासाठी प्रयत्न करणारच. पक्षवाढीसाठी जे जे शक्य आहे त्या टप्प्यावर कार्यकर्त्यांना नेणार आहेत आणि केंद्रातील आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारचे संकल्प तसेच महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस यांचे प्रकल्प दूरवर खेड्यापर्यंत पोहोचण्यासाठी तळागाळापर्यंत कार्यकर्ते घडवून महाराष्ट्रात एक इतिहास रचणार आहेत याची खात्री सर्वांना असेलच. रवींद्र चव्हाण यांना पुढील वाटचालीला भरभरून शुभेच्छा. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.